घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मोफत पाच ब्रास वाळू रॉयल्टी आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वाटप. शहादा पंतप्रधान घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळूची रॉयल्टी पावती आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते देण्यात आली. लाभार्थ्यांना मोफत वाळू मिळणार असल्याने त्यांच्या बांधकामाचा खर्च कमी होऊन त्यांचे स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. स्वतःच्या हक्काचे घर असावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशात पंतप्रधान आवास घरकुल योजनेची सुरुवात केली आहे. या अंतर्गत शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांना शासनातर्फे बांधकामासाठी अनुदान दिले जात आहे. मात्र वाळूचे दर दिवसेंदिवस वाढत असल्याने बांधकामाचा खर्च परवडत नव्हता. सदर खर्च कमी व्हावा यासाठी लाभार्थ्यांनी आमदार राजेश पाडवी यांच्याकडे आपले काफियत मांडणी लाभार्थ्यांनी केलेल्या तक्रारींची दखल घेत आमदार राजेश पाडवी यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून शासनाने या लाभार्थ्यांना मोफत वाळू उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली. आमदारांच्या या निवेदनाची तक्रारीची दखल घेत राज्य शासनाने घरकुल योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू मोफत देण्याची घोषणा केली. तालुक्यातील मलोणी येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते शहादा तालुक्यातील घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मोफत वाळू योजनेअंतर्गत प्रत्येकी पाच ब्रास वाळू रॉयल्टीची पावती देण्यात आली. राज्य शासन सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी आहे. महायुती सरकारने नागरिकांच्या हिताला प्राधान्य देत अनेक निर्णय घेतले व त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू असल्याचे प्रतिपादन यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी केले. याप्रसंगी तहसीलदार दीपक गिरासे, जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, लोणखेडा मंडळ अध्यक्ष नितीन पाटील, विनोद जैन, भाईदास पाटील, भरत पाटील, प्रशांत पाटील, प्रदीप पाटील, कैलास ठाकरे, हेमराज पवार, जयेश पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.